नमस्कार, Knowledge Basket India मध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. कालच मी एक व्हिडिओ पब्लिश केलेला आहे 14 मार्च 2025चं, म्हणजे येत्या शुक्रवारी जे ग्रहण लागणार आहे चंद्रग्रहण, त्याविषयी त्याच्यामध्ये माहिती आहे, परंतु काही माहिती राहिली आहे आणि काही व्ह्युअर्सनी त्याच्यावर प्रश्न केले, म्हणूनच परत एक नवीन व्हिडिओ मी पब्लिश करत आहे. या व्हिडिओमध्ये त्या सर्व प्रश्नांची उत्तरे देखील इन्क्लूड केलेली आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा, सोबतचं बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. यावर्षी एकूण 4 ग्रहण आहे, त्यातलं फक्त एकच ग्रहण हे भारतामध्ये दिसणार आहे. कुठलं ग्रहण भारतात दिसणार आहे त्याविषयी एक स्पेशल व्हिडिओ चॅनलवर आहे, तो जाऊन नक्की बघ. तसेच यावर्षी दिसणाऱ्या चारही ग्रहणांची माहिती असलेला व्हिडिओ देखील पब्लिश केला आहे, तो देखील नक्की बघ. आता आपण बघूया 14 मार्चच्या ग्रहणाविषयी. 14 मार्चचं हे जे ग्रहण आहे हे पहिलं ग्रहण आहे यावर्षीचं आणि हे येत आहे त्या दिवशी आपल्या महाराष्ट्रामध्ये धुलिवंदन आहे. तसंच फाल्गुन पौर्णिमा देखील या दिवशी आहे. याच दिवसाला करिदिन असं देखील म्हटलेलं आहे. आता हे जे ग्रहण आहे हे एक पूर्ण चंद्रग्रहण आहे. याचा उपछाया स्पर्श, छाया स्पर्श, छायेचा अंतिम स्पर्श आणि उपछायेचा अंतिम स्पर्श अशा पद्धतीच्या वेळा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, ज्या की दृक पंचांगामधून घेतलेल्या आहेत. तसंच हे ग्रहण भारतात दिसणार आहे का, हे ग्रहण गर्भवतींनी पाळायचं आहे का, हा खूप मोठा प्रश्न आपल्या समाजात आहे आणि याविषयी देखील सविस्तर आणि अगदी शास्त्रीय माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. 14 मार्च 2025ला जे पहिलं चंद्रग्रहण लागणार आहे, या ग्रहणाची उपछायेची जी सुरुवात आहे ती होणार आहे, ज्याला की first contact with the penumbra म्हणजे उपछायेचा पहिला स्पर्श होणार आहे. भारतीय वेळेनुसार 9 वाजून 29 मिनिटाला हा पहिला स्पर्श होणार आहे. छायेची सुरुवात म्हणजे ॲक्च्युअल ग्रहणाची सुरुवात ही सकाळी 10 वाजून 39 मिनिटं आणि 3 सेकंदाला हे ग्रहण सुरू होणार आहे आणि याचा सर्वोच्च पॉइंट जो आहे हा 12:29 आहे. उपछायेची सुरुवात 9 वाजून 29 मिनिटांनी होणार आहे आणि पहिला कॉन्टॅक्ट म्हणजे छायेचा पहिला कॉन्टॅक्ट, फर्स्ट कॉन्टॅक्ट विथ उमरा हा 10 वाजून 39 मिनिटं आणि 3 सेकंदाला होणार आहे. लास्ट कॉन्टॅक्ट विथ उमरा म्हणजे छायेची पूर्ण समाप्ती ही 2 वाजून 18 मिनिटं आणि 2 सेकंदापर्यंत असणार आहे. उपछायेचा शेवट हा 3 वाजून 29 मिनिटांपर्यंत भारतीय वेळेनुसार असणार आहे. उपछायेचा हा जो पूर्ण कालावधी आहे हा जवळपास 6 तासांचा आहे आणि म्हणजेच काय तर उपछाया स्पर्श 9:29 ते उपछायेचा शेवट जो आहे last contact with the penumbra हा 3 वाजून 29 मिनिटाला असणार आहे भारतीय वेळेनुसार. आता आपण बघूया हे ग्रहण कुठं कुठं दिसणार आहे. हे ग्रहण ऑस्ट्रेलियाच्या अधिकांश भागात दिसणार आहे. युरोप, आफ्रिकेमध्ये आफ्रिकेचा अधिकांश भाग, उत्तरी दक्षिणी अमेरिका, प्रशांत, अटलांटिक, आर्क्टिक महासागर, पूर्वी आशिया, अंटार्क्टिका इत्यादी ठिकाणी हे ग्रहण दिसणार आहे. त्याचप्रमाणे हे जे ग्रहण आहे हे पॅसिफिक महासागरात दिसणार आहे, नॉर्थ अमेरिका, साऊथ अमेरिकेमध्ये दिसणार आहे, युरोपचा वेस्टर्न भाग आणि वेस्टर्न आफ्रिका इथं हे ग्रहण दिसणार आहे. तसंच आता आपण बघूया हे ग्रहण कुठं दिसणार नाहीये. हे ग्रहण इंडियामध्ये, भारतामध्ये दिसणार नाही, नेपाळमध्ये दिसणार नाही, श्रीलंकेमध्ये सुद्धा हे ग्रहण दिसणार नाहीये आणि पश्चिम आशियाच्या बऱ्याचशा देशांमध्ये हे ग्रहण दिसणार नाहीये. तसेच काही महत्त्वाच्या आणि वेल नोन सिटीजमध्ये हे ग्रहण दिसणार आहे. त्या सिटीजची नावं मी तुम्हाला सांगते, कारण दोन व्ह्युअर्सनी विचारलंय कॅनडामध्ये दिसणार आहे का, तर कॅनडामध्ये हे ग्रहण दिसणार आहे आणि युरोपच्या काही भागात हे ग्रहण दिसणार आहे. तुम्ही वेबसाईट्सवर, दृक पंचांग या वेबसाईटवर जाऊन बघू शकता की तुमच्या भागात हे दिसणार आहे की नाही. अजून कुठं कुठं हे ग्रहण कुठल्या सिटीजमध्ये दिसणार आहे ते आपण बघूया. हे ग्रहण दिसणार आहे डब्लिन, लिस्बन, होनोलुलू, न्यूयॉर्कमध्ये दिसणार आहे, Los Angeles, Toronto, Chicago, Mexico, Brasilia, Santiago, Washington DC, Auckland, San Francisco, Suva, Lima, Havana या वेल नोन सिटीजमध्ये हे ग्रहण दिसणार आहे. आता काही जणांनी कमेंट केलंय की याच्या वेळा दुपारी आहेत, मग चंद्रग्रहण कसं काय दिसेल? तर हो, वेगवेगळ्या टाइम झोन प्रमाणे या वेळा मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. भारतीय वेळेनुसार या वेळेला दिवस आहे, दिवसा चंद्र दिसत नाही. भारतात हे चंद्रग्रहण बिलकुल विजिबल नाहीये, दिसणार नाहीये. त्यामुळे हिंदू रिच्युअल्सप्रमाणे, हिंदू प्रथाप्रमाणे किंवा धार्मिक आणि ज्योतिषशास्त्राप्रमाणे या ग्रहणाला भारतामध्ये बिलकुल मान्यता नाहीये. गर्भवतींनी हे ग्रहण पाळायचं नाहीये. तसं पाहिलं तर ग्रहण ही एक खगोलीय घटना आहे आणि याचा तुमच्यावर किंवा तुमच्या बाळावर काही विपरीत परिणाम होतो असं सायंटिफिकली प्रूव्ह झालेलं नाहीये. परंतु आपण हिंदू धर्माप्रमाणे काही रिच्युअल्स पाळतो, मंत्र अनुष्ठान वगैरे करतो, तर या गोष्टींचं पुण्यफळ ग्रहण काळात जास्त असतं. हनुमान चालीसा पाठ पठन या गोष्टी आपण करू शकतो, परंतु हे ग्रहण दिसणारच नाहीये, त्यामुळे गर्भवती किंवा इतर कुणीही हे ग्रहण पाळण्याची आवश्यकता नाही. जे ग्रहण भारतामध्ये दिसतं ते पाळावं असं म्हटलं जातं ज्योतिषशास्त्राप्रमाणे. तरीही गर्भवतींनी लघवीला न जाणं, जेवण न करणं, पाणी न पिणं या सगळ्या गोष्टींचा अट्टाहास करू नये. त्यांना होईल तितकंच ग्रहण पाळावं, पण कुठलं जे भारतात दिसतं ते. त्यामुळे हे ग्रहण दिसणारच नाहीये, त्यामुळे हे पाळायचं सुद्धा नाहीये. त्यामुळे घाबरून जाण्याची आवश्यकता नाही. जस्ट रिलॅक्स राहा. हे ग्रहण भारतामध्ये मान्य नाही, लागू होणार नाहीये. आशा करते ही माहिती तुम्हाला आवडली असेल. तरीही काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा. अशाच छान छान नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Knowledge Basket India ला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. Till then, bye, take care, thank you.